आंबे भेटतात का बघा ना कुठं, नंतर खावा. दम काढायचा की थोडा, काय नडलंय का त्याचं? ना ना, नंतर, आधी कापून घ्या.
दम नाही निघत.
ती खबर आता जेवण, ही खबर पुढं आता ते तिथं लागल.
हातावर येईन. चाकू सुद्धा तोडलाय.
चाकूच खाणार होता म्हणायचा.
बस बस, तुमचं लिमिट.
चाकू बघा ना.
Good morning. ह्या अवतारी म्हणजे उन्हाळा एवढा आहे, पाठीमाग ऊन बघा, सगळं असं व्हाईट होतं, इतकं ऊन बेकार आहे. आता आमच्याकडे कलिंगड आहे. मी आधी नानाला सांगतो काय आहे नाना.
कलिंगड आहे.
कलिंगड भारी बाहेर आहेत.
नाही का?
का तुम्हाला आवाज ऐकला का काय माझा? होय, पिल्लं ओरडत आहे तिथं.
नाही नाही नाही.
वा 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 वा, लय भारी पिल्लं झालेत. चलायला लागलं उलसक उलसक. डोळे उघडले असतील का?
नाही सांगतोय.
गारठ्याला बसलंय, त्याला खोक्यात ठेवलं होतं. चल चल, बोला बरं त्यांना.
अय पुरी हो, काय करताय?
काय
गायत्री काय करते?
काय म्हणलं, चांगलं गार कर कलिंगड आणावं.
हा लाख माझ्यापेक्षा हुशार झाल्या मग तुम्ही. बरं झालं,
तुमच्यापेक्षा.
बरं झालं, बरं झालं. हा ना ना,
इथं दोन मोठाले होते काजल, दोन मोठाले कलिंगड होते,
आ ठेवलं ना.
गोणीभर आणलेले कलिंगड. थांब मी बघतो एकदा ह्यातले.
माझी आकार चारची होती, दोन हाका मारावं म्हणलं, माझ्या अगोदर तयार झाली म्हणलं, मग काहीच नाही अडचण.
लयच भारी कलिंगड आहेत.
काय आणलंय?
गार कशात?
फ्रीज मध्ये ठेवलं होतं थंड व्हायला. फ्रीज मध्ये.
हा काप तिथं, काप फरशी पशी
का आणलं? चाकू नाही सापडला बाहेर असून कुठतरी.
चल, म्हण.
थांबा मी
तिथं तिथं पायरी पशी बसा.
भांड्यातून. हा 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 गायत्री धर.
मी कापणार आणि तुम्ही कापायच्या होऊस तर तोंड बंद करायचं नाही.
हा
इकडे इकडे तिथं पायरी पशी बसा.
बर बर, त्याच्यातच चाकू बी वाटते.
ते बी हातातून सुटलं होतं, म्हणजे त्याचा देठात सुद्धा दम नाही राहत. हा, त्याच्या देठात सुद्धा दम नाही राहत. तीन मेंबर बसलेत. काय नुसतं बघू नका, आंब्यात सीझन चाललेला आहे, आंबे पण आणावा, नुसतं कलिंगड काय आणावा.
नुसतं खात न करावं, यांच्याकडून व्यायाम करून घ्यायची उंड बसून.
त्यांचा व्यायाम मी कसं काय करून घ्यायचा?
का हाका मारायचं उठवायचं?
काय नाही, ज्याचा ज्याचा त्याच.
मी व्यायाम करते. नानाला तर माहित नाही होत. व्यायाम करून बाहेर येते मी 5 वाजता उठून 7 वाजता तर व्यायाम करून 7 वाजता बाहेर.
कोण?
हा, नाना कुठं जातात?
मी.
तू तू 5ला उठते, नाना रातच्या 2लाच उठून बसतेत. मग ते काय
खानदान.
लाल निघलं पाहिजे नाना, लाल.
खानदान अरे खानदान सुरीचं.
सुरीच चांगली असावा.
अहो, तुमच्याकडून तरी चालले, आमच्याकडून चाललीच नसेल. तुम्ही वाती गेली ना थोडीशी.
वा वा वा, लाल भडक निघलंय हा. तसं कापी देतं का?
थांब.
तुमच्या बापाने शिकलं होतं का एटा बासवराने?
तू माझ्या बापाकडे गेला म्हणजे तू आज गेला का इथून पुढे जाणार आहे?
डॉक्टर उगाच म्हणत नाही रागाव कंट्रोल असावा. हांबड्याने फावडं कुठं हाणलं तरी तिकडं राग असावा कुठं.
पुढे.
जेसीबीचं.
हां.
तुम्ही सांगितलं ना राग, हांबड्याने इकडं आमका आमका हाणलं तरी राग यायचा मला. असं कलिंगडासारखं माणूस असं गार असावा. हे तर.
वेगळाच प्रकार केला जरा चिरायला.
नानाने केली रिंग त्याची.
लाग ना परत.
नानाचे लय फॅन येतं पण नाना.
ते दे मामा माझ्याकडे इकडे.
वा वा वा, ह्या अशा पद्धतीने कलिंगड चिरले गोल उभे. लोक आळवे चिरितात, सरळ चिरितात.
खायचं काम करा तुम्ही, नाव नका ठेवू.
काही त्यात मानते का?
हातावर येते.
त्याच मग.
त्याच्याशिवाय तर दिसणार नाही हा. किती भारी हा.
वा वा.
छान.
कोणी नाही पण बरं का नाना, नाना कोणी नाही पण हे दोन्ही फॅन आहेत बरं का तुमचे.
कुल्फीवाला.
कोण?
ही दोन्ही.
कोण आहे?
ही काय ही दोन्ही.
हे होय.
लय आहेत.
का?
आम्ही चेले आहेत मामाचे.
चेले चेले.
अरे पुरे ही नाही जुळलं ही मला.
ते आम्हाला आधीच कळलं पहिल्यांदाच मला तर.
त्या दोघींनाच फक्त दिलं.
हातावर नका येऊन देऊ फक्त. आंबे भेटतात का बघा ना कुठं, नंतर खावा. दम काढायचा की थोडा, काय नडलंय का त्याचं? ना ना नंतर आधी कापून घ्या.
दम नाही निघत.
ती खबर आता जेवण, ही खबर पुढं आता त्याची इथं लागल.
हातावर येईन.
ओ.
चाकू सुद्धा तोडलाय.
चाकूच खाणार होता म्हणायचा.
बस बस, तुमचं लिमिट संपलं.
चाकू बघा ना. हा, अरे चाकू बघा मग माझ्याकडे काय बघताय?
दात काढत पण ते काय हालायचे नाहीत.
चाकू बघून आलो की एकदा.
नाना मला प्रश्न पडला, नाना रोज घरात काम करायला आल्यावर नाना भांडं ठेवीत आणि काय उलटानं मोडून टाकीत, जाऱ्या मोडून टाकते.
नुसतं मोडल्यावर वागलं तर ठीक.
का ना बघा.
करून करून तोंडापाशी आले तर दम नाही निघत, जणू काही कुठं जाईना आता. मग लगेच कापड.
नका फोडू ती, तोंडा उडन तसं नाही, ती तिथंच ठेवा, उडन ती डायरेक्ट. हां.
विचारते तुम्ही खा.
ताटली अंदर हा नाही.
ताटली काय रा?
संपू तर उठायच नाही तू.
ताटली कशाला लागली त्याला?
ती सुरी आण म्हणा बघ तिथं बघ.
चाकू तुम्हाला सापडला तर बघा, मला तर नाही सापडला.
तू काय करते? इकडं आहे ना खायला, इकडं आहे ना.
खायला नाही, चिरायचं बघत होते.
गायत्री सकाळी काकडी कशाने चिरली होती?
हा का असं त्या चाकूने आपलं आपलं लाल लाल खा ना आता.
कोथमीर तुम्ही चिरली होती ना.
सोपं ना ना ताटली ताटली आणा म्हणा सेपरेट. गायत्री उठ. ए ती नाना त्यात ते टिपके पाडे ते खाल्लेले ते ते तिकडे सेपरेट दे.
म्हणजे
तोंडात घातलेले ते ते खाली बाजूला घे तर.
प्लेट देऊ का सेपरेट?
हा, सेपरेट प्लेट दे त्यांना तिकडं.
कालच्या आणि पाणी होतो ना.
दे ना मग, उठ पटकन त्यातलं दे.
अहो भांडी सगळी तर बसली होत्या.
हे शेलकी पाट खाली परत.
मला आधीच माहिती.
जरा तुम्हाला सेपरेट
काय करू?
खायला.
या एवढीसं दिलं असतं तरी जुळलं असतं. ती खाली लाल काढणार आहे त्यातून फक्त ते आहे नाही.
कशाला?
चांगलं चांगलं तर पाडलं खाली. बस खाली बस.
सापडला का हो?
आपलं ते रानात पिशवी न्यायची तर पिवळ्या कलरचा चाकू होता, तो कुठे आहे गड्या? तिकडून आहे का एखादी पिशवी अडकवलेली
हम्म.
पलीकडून?
ह्याचा का?
हा.
वा सनगा आधी जवळ ठेवा माणसाने.
नाही अहो, लय भारी चाकू आहे ते, पण सापडा नाही.
आता ही सुगरणबाई कापाय बसली. हं? अंगा अशा नाना उभ्या पकडायच्या होत्या का चाकू शान नव्हता? <laughs> सगळं आडव्यात उभ्या. खरबूज कसं लागतं नाना?
बेस्ट.
हा.
चांगला झाला.
खरबूज आहे तर काय कुठं?
हम्म. सुभाष.
त्याला टाईम आहे ना महिनाभर.
टाइम आहे का?
4-5 दिवस.
ते म्हणले आता सकाळी महिनाभरात येते ना.
खरबूज लय भारी लागतं कलिंगडपेक्षा.
हं?
हम्म.
मला लय आवडतं.
मला पण.
मी स्वतः जाणार आणायला. <laughs> दोन गोण्या भरून द्या म्हणून आम्हाला.
हं, इतक्या इतक्या आवरे खाली हात बघ.
काय होत आहे तर? खा आता.
आणि ती मधलं पलीकडलं एक चिरलंय, ती पलीकडलं बघ ना. आणि ते नाना हात लावलं ती. बस तुमचा फोटो काढतो मी, इकडे बघा.
पाणी
<laughs> ही काय होतं?
असं असं कापी.
असं होय.
हा ना, तुम्हाला लहानपणी लॉरेन आणि हॉर्डी माहिती का?
नाना कसे करतात माहिती का? मिस्टर बीन सारखे एक्सप्रेशन नाना. मिस्टर बीन चार्लीचे आपली कॉम्बो पॅकेट नाना.
हा.
चार्ली चापल्यासारखं सेम होतं त्यांच्यासोबत काही बी.
बघत होतो मी ती.
हा, लॉरेन आणि हॉर्डी.
लॉरेल हार्डी बघत होतो, चार्ली चापली बघत होतो.
हा, तुम्ही पण संपून
हा, मग खातोय की. शहरात हे विकत घ्यायचं सगळं सगळं. एक कलिंगड असेल 50 रुपये, 100 रुपये. आपली जाग्यावर किती रुपये ना? 20 रुपये का 10 रुपये?
काय?
कलिंगड.
10 रुपये किलो.
जाग्यावर मग तिथं 50 रुपये असेल.
इथंच 50 रुपयाला बसते.
कडं हेच गावात घेतलं होतं का? बघू एक काहीतरी.
एक ताना.
उभं द्यावा, उभं खाली काढलं ती. आंबे बघा आंबे. सीझन जायचा आणि पाऊस यायचा.
आंब्याचा सीझन अजून म्हणजे चालू व्हायला चालू झालाय, पण ती एक सण असतो ना कोणता तरी, त्याच्यापासून हा.
चालू झालाय. महाग आहेत आत्ता, लय महाग आहेत. 1200 रुपये डझन होते त्या दिवशी मी विचारले.
पुढं.
श्रीगोंद्यात बाहेर रस्त्याला नाही बघायला चौकात.
1200 रुपये डझन.
मग एक आंबा किती रुपयाला पडला? 100 रुपयाला भारीतला बरं का. मग असे असते 200 रुपये, 300 रुपये रसावले.
मागच्या वर्षी लय आंबे खाल्ले तुम्ही.
लय त्याच्या मागच्या वर्षी लय खाल्ले.
रूमवर लय आंबे, तिकडे तिकडं लय.
त्याच्या मागच्या वर्षी बी लय त्या गणेश पवार आम्ही आणस नाना. हा.
कॅरेट.
कॅरेटच घर बांधलं होतं नेमकं.
आपला आवाज नाही पुढलं कुणी आला.
मग आज
वाटण्या करता का? वाटण्या करता?
बस, मला बी बस.
लागणार हाताला.
कसं काय लागन पुरी?